वयाचा नाही ग, वेळेचा प्रॉब्लेम आहे. घर, ऑफिस, सतराशे साठ कामं.
म्हणून म्हणत होते, धकाधकीच्या जीवनात थोडा ब्रेक हवाच ना.
हॅलो नमस्कार मैत्रिणो, कशा आहात? मजेत ना? चला तर मग तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ कोणताही होल व्हिडिओ नसून एक थोडंसं असा एन्जॉयमेंटचा व्हिडिओ असणार आहे माझा. मी जाणार आहे बाहेर माझ्या मैत्रिणींसोबत, तर तेच दिवसभराचं थोडं थोडं छोटं छोटंसं काहीतरी नवीन वेगळं दाखवणार आहे मी तुम्हाला की कुठे कुठे फिरलो, काय काय एन्जॉय केला वगैरे. सो तसाच आजचा व्हिडिओ असणार आहे. सो मी अशी रेडी झालेली आहे. हा कुर्ता सेट वेअर केला आहे मी, कोट सेट, आणि छान अशी हेअरस्टाईल करून रेडी आहे. आरू आणि तिचे पप्पा घरी आहेत. आज माझा दिवस आहे, सो मी एकटी जाणार आहे. चलो, रेडी आहे माझं पर्स वगैरे. इथून मला माझ्या फ्रेंड्सला भेटायचं आहे, तिथून मग आम्ही तिघी जाणार आहोत. सो चलो.
आणि माझी एक्साइटमेंट आणि गडबडमध्ये मी सगळी तयारी करून खाली आले आणि गाडीची चावीच वरती विसरली. आरू व्हिडिओ शूट करत होती, म्हणजेच माझी मुलगी, आणि मग नंतर परत अजून वरती गेली, चावी आणली आणि मग गाडी काढली. तिला छान बाय केलं, तिच्यावर थोडंसं प्रेम केलं म्हणजे.
हाय हाय, उन्हातान्हात भटकायला आलोय आम्ही.
हा बस, हे तुळजाभवानीचं मंदिर आहे पाठीमागे, तिथे आलोय आम्ही. तर चला आता आधी दर्शन वगैरे घेतो आणि मग पुढे भटकंती करायची असेल तर करू.
तर आम्ही सर्वात आधी ॲक्च्युली आम्ही ना आर्टिलरी म्युझियमला जाणार होतो, पण ते म्युझिक ब म्युझियम बंद झालं.
बांधकाम चालू आहे अजून. आम्ही आलो तर तेव्हा तर एवढं पण नव्हतं झालेलं का स्वाती?
पहिला स्टॉप आमचा तो होता आर्टिलरी म्युझियम, पण तो शक्य नसल्यामुळे आम्ही मग तुळजाभवानी मंदिरात दुसऱ्या स्टॉपला आलो.
हम्म
तर आता इथे मंदिरात मस्त दर्शन वगैरे घेतो आणि हे मंदिराचं बांधकाम जेव्हा चालू होतं ना तेव्हा मी आलेली.
ब्लॉक आता टाकता येते, तेव्हा नव्हतं. तेव्हा तर हे ब्लॉक पण नव्हते का?
हे बांधकाम पूर्ण झालेलं आहे मंदिराचं, फक्त बाहेरचं काम आता सध्या चालू आहे.
खालचं काहीच नव्हतं, वरचंच थोडंफार झालेलं होतं.
काम इतकं सुंदर केलं आहे ना, आणि प्रतिमा जी आहे ना ओरिजिनल तुळजाभवानीच्या मंदिरात तुळजापूरला आल्यासारखं वाटतं.
सुंदर असं मंदिर आहे बरं का.
इथे डायरेक्ट मन प्रसन्न होतं. खूप सुंदर असं मंदिर आहे. दर्शन घेऊन अगदी मन प्रसन्न झालं आहे आज. तर इथे आम्ही निवांत छान दर्शन घेतले. चालूच आरती झालेली होती. थोडक्यात आमची आरती मिस झाली. इथे बाराला आरती होते. इथं विचारपूस केली, बसलो थोड्या वेळ आणि मग आता आम्ही मोबाईल हातामध्ये घेतलेले आहेत. आणि तुम्ही वरती काम बघा, इतकं कोरीव आणि इतकं सुंदर काम केलं आहे ना मंदिराचं, खूप सुंदर. बाहेर पण तुम्ही बघा, गार्डन आहे साईडला मंदिराच्या, जागा खूप मोठी आहे ॲक्च्युली. आणि सध्या तर दो दुपार होती म्हणून गार्डन बंद होतं. आणि इथं आम्ही खूप वेळ बसलो, गप्पा मारल्या आणि मग नंतर आम्ही आलो आहे मुक्तिधामला. आणि हे म मुक्तिधाम आहे ना नाशिकचं खूप जुनं मंदिर आहे. याच्यात आपल्या हिंदू धर्माचे जेवढे देव आहेत सगळ्या देवांच्या प्रतिमा आपल्याला मुक्तिधाम मंदिरात बघायला मिळतात. आणि आता तुम्ही पुढे बघालच किती किती देव आहेत. बरेचसं मी शूट केलेलं नाही, कारण मला ना त्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करायचं होतं. ज्या मोमेंटला मी तिथं होती ना ते मोमेंट मला मिस करायचे नव्हते. जेवढे मला शक्य झालं, म्हणजे आठवण आली ना, तेवढे तेवढे पॉईंट मी तिथं शूट करून घेतलेत थोडे थोडे. श्रीराम आहेत, हनुमान आहे, म्हणजे ऑलमोस्ट सगळे सगळे देव आहेत, तुम्ही बघा. आणि इथे माहिती का बद्रीनाथ धाम आणि केदारनाथ धामसुद्धा आहे. बारा ज्योतिर्लिंग आहेत, ते तुम्हाला पुढे बघायला मिळतील. तुम्ही फक्त बघत राहा आणि खूप सारं प्रेम द्या व्लॉगला.
खूप अवतार आहेत, खूप.
तरी इथे बघा मच्छिंद्रनाथ म्हणजे नवनाथांचं हे स्थान आहे. त्याच्यानंतर महा महावीर भगवान आहेत. त्याच्यानंतर म्हणजे सगळे. आणि हे बघा इथे बद्रीनाथ धाम दाखवलं आहे. बद्रीनाथ धाममध्ये सगळं असं केलं आहे आणि सगळं मंदिर हे संगम मरवरी म मार्बलचं काम आहे. खूप जुनं मंदिर आहे. आणि हे जे समोर तुम्ही पाहताय ना, हे आपलं केदारनाथ धाम आहे.
मुक्तिधाम आहे हे आणि इथे बद्रीनाथ धामचं ठिकाणी मुक्तिधामच्या मंदिरात खूप जास्त सुंदर आहे. आणि ॲक्च्युली मी इतके वर्ष नाशिकमध्ये पण पहिल्यांदाच मी ब मुक्तिधाम आलेली आहे.
तर असंच पुढे बघत बघत गेलो आम्ही, पूर्ण मंदिराची परिक्रमा केली. आणि इथे समोर जेव्हा मी बघितलं ना केदारनाथ धाम, इतकं अप्रतिम बनवलंय त्यांनी, इतकं सुंदर बनवलंय, खरंच सांगते खूपच सुंदर बनवलंय.
केदारनाथ धाम मी बॅक साईडने दाखवते.
आणि बारा ज्योतिर्लिंग त्याच्यात दाखवलंय, काशी विश्वनाथ वगैरे सगळं. आणि तिथं ते पाणी सोडत असतील तेव्हा तर इतकं सुंदर दिसत असेल ना हे सगळं, म्हणजे असं कैलाश पर्वतच मांडून ठेवलाय त्यांनी. खूप जास्त सुंदर आहे, मला तर ना खूप जास्त आवडलं. आणि हे बघा, जसे आपल्या बारा ज्योतिर्लिंग आहेत ना सगळ्या ठिकाणी, तशाच सेम ज्योतिर्लिंग इथं त्यांनी मांडलेले आहेत. सेम प्रति ज्योतिर्लिंग आहेत, सेम डायरेक्ट, काहीच फरक नाही आहे. इतकं सुंदर बनवलंय त्यांनी, एका मंदिरामध्ये सगळे देव, म्हणूनच याला मुक्तिधाम म्हणत असतील.
माझं आहे ना तुटून गेलं का मी लय भारी. घे घे घे, जे पटेल ते घे. अगं पण माझ्या केसांना बसते का ते बघायचं ते बसून जाईल का? काय एवढा पण छोटा नाही तो. मी हा घेते. पाहिजे मला छोटा पाहिजे उलटा किंवा हा जास्त मोठा होऊन जाईल. मस्त असं मागून लय भारी दिसतं का हे फोटो काढतात तेव्हा. हम्म. माझा मोठा झाला हा खूप. हे पकड.
तर मंदिरातून निघाल्यानंतर आम्ही थोडी बारीक सारीक शॉपिंग केली, कारण तिथं शेजारीच खूप मोठं मार्केट भरलेलं होतं, चार वाजून गेले होते. शॉपिंग अशी ठरलेली नव्हती पण केली. आणि इथे ना एक होलसेल शॉप दिसला, आम्ही तिथं गाऊन घेतले, खूप छान गाऊन भेटले म्हणून आम्ही तिघींनी घेतले. तर मी थकली होती बाबा, माझं कंबर दुखायला लागलं, मी बसून घेतलं, त्या दोघी बघत होत्या. त्याच्यानंतर परत खाण्यावर ताव मारला. तिथं क्वालिटी स्वीट म्हणून खूप छान स्वीट आहे, चाट सेंटर, चाट एक नंबर टेस्ट होती तिथली, खरंच खूप सुंदर टेस्ट होती, एकदम मस्त मन भर. आणि आता इथून आम्ही जाणार आहोत सरळ घरी.
घरी आली मी, सहा वाजलेत आणि आम्ही असं नेहमी मैत्रिणी मैत्रिणींना प्लॅन करत असतो, कधी कधी जात असतो दोघी तिघी जणी आणि छान वाटतं जरा, म्हणजे रोजच्या आयुष्यातून जरासं विरंगुळा होतो, जरासं फिरणं होतं. तर मग म्हटलं नेहमीच मी होल व्हिडिओ शेअर करत असते, तर आज एक छोटासा ब्लॉग होऊन जाऊ देत. आणि म्हणून मी थोडंसं जसं मला शक्य झालं ना तसं शूट केलं. ॲक्च्युली भरपूर गोष्टी केल्या, भरपूर ठिकाणी फिरलो, पण जेवढं शक्य झालं ना तेवढंच मी शूट केलं आणि तेच तुमच्यासोबत तुम्हाला दाखवलं. असंच तुम्ही पण मैत्रीण मैत्री प्लॅन करतात का नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि आम्ही तिघीच जणी आहे ना, आम्ही तिघी नेहमी कुठेतरी फिरून फारून येत असतो. तर असा छान मस्त दिवस गेला आज. बा घरातलं आवरून मग गेलो होतो, तर एक दीडला निघालो होतो आम्ही आणि आता आलोय मस्त निवांत, थोडंसं लांब, म्हणजे छान वाटलं जरा, बरं वाटतंय. आणि तर रोजचंच कामं असतात आपले घरातले. तर तुम्हाला हा होल सॉरी होल व्हिडिओ म्हणायची सवय झाली, हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एका नवीन छान अशा व्हिडिओसोबत आपल्या चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय, thank you.